संपणारा श्री यमाई देवीच्या हातनिमित्त आयोजित केलेला यमाई केसरी आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातो आजच्या या मैदानामध्ये जवळपास पावणे पाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्यातून सात जण फायनल साठी पात्र ठरले त्यांचा निकाल इथं घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी भरत प्रसन्न हिंद केसरी संभाबाग काले या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली संभाबा खाले सदावा कदम मास्तर रेटरेकरांचा ठाकूर आणि त्यांच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ पाटकरकरांचा पतंग हे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकर ठरले आज संपन्न झाला मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल शेडगे निगडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अमोल आसाम वैभव कदम विठा यांचा चेंडू आणि त्यांच्यासोबत बबलू जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम त्यामध्ये सामना झाला होता सामन्यात संगणम झालं आणि त्यात ती दुसरी गाडी पळाली गाणावादर ग्रुप नेवरीकरांचा तडसरकरांचा गाणावाळ त्यांच्या सोबत सर्जा त्याचे या मैदानातील सहा नंबरचे मानकर ठरले पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी संस्कार शिंदे करवडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्यांच्या सोबत प्रशांत रिटे बाजी ग्रुप करंजा बुलकरांचा सुंदर ते, ते या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले या मैदानातील चौथा क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सोनाल एंटरबाजे चरेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली जीवन इनामकरांचा सुंदर आणि त्यांच्या सोबत खंडेश्वरी प्रसन्न ईश्वरी प्रमोद आठोळे खंडचकरांचा बाळ्या ते आचया मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले या मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी कैलासजी रणजित सर निंबाळकर विठ्ठल डायव्हर बूथ आणि मयुर रिंध या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडली दोन गाड्या संगणम झालं आणि त्यातली एक गाडी फायनल साली पाहता ठरली ते तीन नंबरच्या मानकर ठरले पहिलवान संग्राम सतीशरमणे अनिरापा काटकर काटकरवाडीकरांचा चित्रा आणि त्यांच्यासोबत गायकर ग्रुप मुंबईकरांची घुगली आणि सामन्यातली दुसरी गाडी विठ्ठल डायव्हर बुतकर अजय जाधव कळडो मयुरी रणजी आमकरांचा नाग्या आणि त्यांच्यासोबत जीवन आप्पा नांदेड शिडीकरांचा भारत त्याच्या मैदानातील तीन नंबरच्या मानकर ठरले द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक गाडी विठ्ठल शेडगे निगडी या गाडीचा द्वितीय सुंदर अशी गाडी पळाले सागर शेठ कटरे कटरेवाडी घाणंद आणि अनुराधाना पेटकरांचा राजा ते मैदानातील दोन नंबरचे मानकर ढरले आणि मैदानातील एक नंबरचा मानकर ढरला यमाय केसरीचा मान भटकवला तास क्रमांक दोन ओवर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहशेट दुमागाव कैलास रणजी सर निंबाळकर गतीचा शेवट असा हा सर्जा सुंदर अशी गाडी पळवली छोट्याने त्याच्या मैदानातून एक नंबरचे मानकर ठरले विजेत्या सरोबर गाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन हा या सात नंबर